श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावा अशी माझी तुला आज्ञा आहे. माझ्या बाळा, आत्ता तू माझा वेळ इतरत्र वाया घालवत असशील, पण माझा हा संदेश तू जर शेवटपर्यंत ऐकला, दुर्लक्ष नाही केलेस तर तुझे येणारे संकट टाळल्याशिवाय मी राहणार नाही. बाळा, मी तुझ्यासाठी निरंतर कार्य करत आहे. येत्या बारा तासात तुम्ही आनंदी व्हायला तयार राहा, कारण तुम्ही सर्वात मोठी भगवंताची कृपा प्राप्त करणार आहात. येणारे बारा मिनिटे तुमच्यासाठी आनंदाची बातमी येणार आहे. अगदी या फोनवरून तुम्हाला ती प्राप्त होणार आहे. मनातल्या शंका कुशंकांना दूर करा. आज मी तुम्हाला जे काही सांगत आहे त्यावर विश्वास ठेवा. हे शब्द तुम्हाला आशा देतील. जेव्हा योग्य वेळ असेल तेव्हा चमत्कारही घडू शकतात, यावर विश्वास ठेवा. देवाची कृपा निरंतर तुमच्यावर येत आहे. ज्याप्रमाणे परमात्म्याने जगावर प्रकाश आणला तो तुमच्या जीवनातही प्रकाश आणू शकतो. जर तुम्ही विश्वास केला तेव्हा तुम्हाला मार्ग दाखवू शकतो आणि कोणत्याही अंधारातून मुक्त करू शकतो. तुम्हाला त्याची गरज असल्यास देवा माझा अंधार नष्ट करा असे टाईप करायला विसरू नका. स्वामी तुमची इच्छा लवकरच पूर्ण करतील. तुम्ही स्वतः विचार करा की मी तुम्हाला सांगत असलेले काही असे क्षण आणि काही असे आशीर्वाद देण्यासाठी मी आज तुमच्यापर्यंत आलो आहे. माझ्यावर जो कोणी माझा प्रिय बाळ विश्वास ठेवेल करेल त्याला ते आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतील. तुमच्या जवळून तो अंधकार नष्ट करण्यासाठी माझे आशीर्वाद येत आहे. तुमचे विचार करणे थांबवा आणि कृतीकडे लक्ष द्या, कारण देव तुमची कृती पाहतात, तुमचे कर्म पाहतात. त्यात जे काही चांगले कर्म आहे त्यामुळे तुम्ही जीवनात सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगती आकर्षित करता. स्वामी म्हणतात, देव आज तुम्हाला म्हणत आहे की मी विश्वाचा निर्माता आहे आणि मी तुम्हाला एक चांगली व्यक्ती होण्यासाठी निर्माण केले आहे. तुम्ही पृथ्वीवर राहून आणि तुमच्या जीवनावर परिणाम करणारे निर्णय घेण्याच्या अनेक संधी तुम्हाला मिळतील, तुम्हाला प्राप्त होतील. तुम्ही निवडलेला मार्ग तुमचे जीवन बदलेल, कारण तो मार्ग तुम्हाला देवाने दिलेला मार्ग असेल. तेव्हा त्या मार्गावर चालण्यासाठी तुम्ही जर खूप काही आनंदी असाल, तर अगदी पुढच्या क्षणाला देखील स्वामी तुम्हाला तो मार्ग दाखवतील, देव तुम्हाला तो मार्ग दाखवतील. विश्वास ठेवा आणि देवांच्या मर्जीवर पावले पुढे टाका. सर्व काही तुमच्या मार्गात येणारं तुमच्यासाठी शुभ आणि आनंदी असेल. देव आज तुम्हाला म्हणत आहे की मी विश्वाचा निर्माता आहे आणि मी तुम्हाला एक चांगली व्यक्ती होण्यासाठी निर्माण केले आहे. तुम्ही पृथ्वीवर राहाल आणि तुमच्या जीवनावर परिणाम करणारे निर्णय घेण्याच्या अनेक संधी तुम्हाला मिळतील. तुम्ही निवडलेल्या मार्गात तुम्हाला आनंद प्राप्त होईल आणि तुमची प्रगतीही साध्य होईल. जर तुम्ही इच्छुक असाल आणि ते स्वीकारण्यासाठी सज्ज असाल तर देवाचे आशीर्वाद आणि देवाचे मार्ग तुम्हाला उपलब्ध होऊ लागतील, दिसू लागतील. त्यावर तुम्ही पहिले पाऊल टाकावे, देवावर विश्वास ठेवावा, कारण देवाचे सर्व काही आशीर्वाद हे त्यांच्या भक्तांसाठी आणि प्रिय बाळांसाठीच आहेत. तेव्हा तुम्ही सज्ज असावे आणि त्या मार्गावर पुढे चालावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव आज तुम्हाला म्हणत आहे की मी विश्वाचा निर्माता आहे आणि मी तुम्हाला एक चांगली व्यक्ती होण्यासाठी निर्माण केले आहे. बाळा, माझे निवडलेले मार्ग तुझे जीवन परिवर्तित करेल. पुढील पाच मिनिटे लक्षपूर्वक हा संदेश ऐका, कारण यात तुमचे जीवन परिवर्तन करणारे तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतील. तुम्ही एक चांगली व्यक्ती व्हावी अशी देवाची इच्छा आहे, कारण ते मला अधिक आनंदी करते. परंतु त्याहूनही बरेच काही आहे. असे बरेच लोक आहेत जे चांगले लोक नाहीत. त्यांना इतरांची किंवा स्वतःची काळजी नाही. ते त्यांच्या कृतीने इतर लोकांना दुखवतात आणि ते त्यांच्या विचार आणि भावनांनी स्वतःला इतरांना दुखावतात. खूप उशीर होईपर्यंत आपण किती वाईट आहोत हे त्यांच्या लक्षात येत नाही, पण त्या वेळेपर्यंत खूप काही वेळ निघून गेलेली असते. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्ही एक चांगली व्यक्ती व्हावी अशी माझी इच्छा आहे, जेणेकरून जेव्हा मी स्वर्गातून मदतीसाठी हाक मारतो तेव्हा तुम्ही त्यांच्यापैकी असाल जे माझा आवाज ऐकतात, माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतात. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर श्री स्वामी समर्थ आई असे टाईप करायला विसरू नका. तुम्ही प्रेमळ स्वामींचे भक्त आहात.
स्वामीदेव मनापासून तुमच्यावर प्रीती दर्शवतात, म्हणूनच हे संदेश तुमच्यापर्यंत येत आहेत. तुम्ही मनपूर्वक ते ऐकावे, कारण स्वामी या संदेशाच्या माध्यमातून तुमच्याशी सुसंवाद करत आहेत. जर तुम्ही हे आशीर्वाद आणि स्वामींचे बोल मनावर घेतलेत तर त्याचा तुमच्या जीवनावर सुद्धा शुभ परिवर्तन होणार आहे, तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहे. तेव्हा शेवटपर्यंत या संदेशाला ऐकत राहा. लवकरच तुम्हाला आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. तुमचा भाग्योदय स्वामी निश्चित करत आहे. जर तुम्हाला आज खूप काही त्रासातून जावे लागत असेल तर स्वामीवर विश्वास ठेवा, देवाची प्रार्थना करा आणि मनपूर्वक देवाकडे ते मागा जे तुमच्यासाठी कल्याणकारी आणि खूप काही अद्भुत आहे. कारण देव ते अद्भुत आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवतील, ते चमत्कार तुमच्या दिशेने पाठवतील. तुम्ही करायचा तो फक्त विश्वास आणि देवावर पूर्ण संपूर्ण श्रद्धा. श्रद्धापूर्वक तुम्ही देवाकडे जे काही मागाल ते तुम्हाला लवकरच मिळेल, यावर विश्वास ठेवा. देवाची अफाट अनंत लीला सुरू आहे आणि देवाचे अनंत कार्य सुरू आहे. त्यात तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात, म्हणूनच तुम्ही हा संदेश ऐकत आहात. तुम्ही स्वामींचे भाग्यशाली बाळ आहात. आपण जरी विश्वासू नसलो तरी आपला देव संपूर्ण विश्वासू आहे. तुम्ही मागितलेले तुम्हाला नक्कीच मिळेल. तुम्ही फक्त करायचा तो श्रद्धा आणि विश्वास. कारण जेव्हा तुम्ही स्वामींवर संपूर्ण श्रद्धा ठेवाल, भक्ती कराल, नामस्मरण कराल आणि देवाचे ध्यान कराल, तेव्हा देव तुमच्यासाठी असे अनेक मार्ग उघडून देतील जिथे तुम्हाला सुख, संपत्तीचा आनंद, नात्यांचा आनंद मिळू लागेल. तुम्ही ज्या काही इच्छा करत आहात, मग ते तुमच्या लक्ष्मी प्राप्तीसाठी असोत किंवा काही इतर गोष्टींसाठी असो, ते सर्व काही तुम्हाला मिळताना अनुभव येऊ लागेल. जर तुम्ही खरे स्वामी भक्त असाल तर होय स्वामी देवा, येणारे आशीर्वाद मी स्वीकार करतो असे टाईप करायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. स्वामींचा हा दिव्य मंगलमय संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल. ऐकणाऱ्यांचे मन शुद्ध आणि पवित्र होईल. स्वामींचे नाम जप करता करता त्यांच्या जीवनात कधी तो स्वामी प्रकाश देतील त्यांना कळणार सुद्धा नाही. त्यांच्या जीवनातून तो वाईट काळ दूर होईल. त्या अनंत ऊर्जा स्वामी त्यांना देतील, त्यामुळे त्यांच्या जीवनात कुठलेही कार्य अशक्य राहणार नाही. स्वामींचा दिव्य आशीर्वाद त्यांच्यापर्यंत कुठल्या ना कुठल्या स्वरूपात पोहोचत राहील. तेव्हा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देवाचे, स्वामींचे वचन, आशीर्वाद आपल्याला खूप काही आशा देतात आणि आपल्या जीवनातून तो अंधकार कायमचा दूर होतो, ते क्लेश, संघर्ष दूर होऊ लागतात. तुम्हीही स्वामींचे अनुभव स्वीकार केले असतील, अनुभवले असतील तर होय म्हणून टाईप करा. कित्येक भक्तांना स्वामींचे अनुभव येत असतात की कित्येकदा जेव्हा ते संकटात असतात, खूप काही कठीण काळात असतात, तेव्हा स्वामी त्यांना स्वतःहून काही ना काही अशा योजनेद्वारे त्यांना मदत करून त्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवतात आणि ते अलगद स्वामी भक्त त्या सर्व काही संकटातून निघून बाहेर येतात. याचा अनुभव कित्येक भक्तांनी घेतला असेल तर होय म्हणून टाईप करा. आणि पुढेही स्वामी सतत सर्वांना आणि सर्व काही स्वामीप्रिय बाळांना नक्कीच मदत करतील. आशेचा किरण सोडू नका. स्वामी देवावरची श्रद्धा कमी होऊ देऊ नका. नामस्मरणाला मागे ठेवू नका. नामस्मरणामुळे तुम्ही ते सर्व प्राप्त कराल. विश्वास ठेवा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या मनातील त्या सर्व काही मनोकामना पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीची दिशा देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.